नमस्कार मित्रमैत्रिणींनो, काल नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतली, मात्र राज ठाकरे यांना शपथविधीला बोलावलं नाही असं मनसेच्याच एका ज्येष्ठ कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आणि ते काय म्हणतायत बघा, तुम्हाला शेजारी स्क्रीनवर दिसत असेल. प्रकाश महाजन आहे मनसे नेते, ते असं म्हणतात, नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीला राज ठाकरेंना बोलावलं असतं तर मनसेच्या कार्यकर्त्यांना देखील आनंद झाला असता. आम्ही बिनशर्त पाठिंबा दिला, महायुतीसाठी मनसे कार्यकर्ते राबले, मात्र राज्यात मोठं अपयश आल्याने महायुतीचे नेते आम्हाला आमंत्रण देण्यात विसरले असावे.
पण निमंत्रण आलं असतं ते कुठं ना कुठं तरी ते जाहीर झालं असतं.
राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये जे घोषित केलं की मी पंतप्रधान बनण्यासाठी नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा देतो, राज्यभरामध्ये देशभरामध्ये त्याची सगळीकडे चर्चा झाली. मात्र काल शपथविधी होत असताना राज ठाकरे यांना बोलावलं नाही असं मनसेच्या कार्यकर्त्यांना वाटतं आहे. आणि आता एक्झॅक्टली काय झालं हे कोणालाही माहीत नाही, पण राज ठाकरे यांना जर बोलावलं असतं तर ते शपथविधीला एकतर गेले असते, किंवा समजा त्यांना दुसरे काहीतरी काम आहे तर त्यांनी निदान शुभेच्छा तरी दिल्या असत्या. कारण जेव्हा राज ठाकरे यांनी मोदींसाठी सभा घेतल्या, पुण्यामध्ये सभा घेतली, कोकणात सभा घेतली, मुंबईमध्ये सभा घेतल्या, तर या सगळ्या सभांच्या वेळेला राज ठाकरे यांनी ट्विटरवर बऱ्याच पोस्ट शेअर केल्या होत्या. मोदी यांना फेवर करणाऱ्या, BJPला फेवर करणाऱ्या, त्यांचं गुणगान करणाऱ्या कितीतरी पोस्ट ते ट्विटरवर एका दिवसातनं शेअर करायचे. ते स्वतः करत असतील किंवा त्यांचे कार्यकर्ते करत असतील, पण या पोस्ट खूप दिसल्या होत्या. पण मात्र निकाल लागल्यापासून राज ठाकरे यांचा एक शब्दही त्या निकालावर आलेला नाही आहे. 2 दिवसापूर्वी त्यांचं ट्विटर अकाउंट जर तुम्ही पाहिलं तर त्यांच्या पत्नीचा वाढदिवस होता, त्याच्या शुभेच्छांचा मेसेज होता. काल शपथविधी झाल्याच्या नंतरही त्यांनी शुभेच्छा देणारा काहीही त्यांचा ट्विटर अकाउंट असेल, कुठलाही इंस्टाग्राम असेल, कुठल्याही सोशल मीडियाच्या अकाउंटवर किंवा त्यांचं स्वतःचं असं काहीही बोलणं आलेलं नाही.
मोदी आणि अमित शाह या देशाच्या राजकीय क्षितिजावरनं नाहीसे झाले पाहिजेत. ही जोडगोळी ही या देशाला घातक आहे. मी इतकं खोटं बोलणारा पंतप्रधान मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत कधीही बघितलेलं नाही.
अर्थातच राज ठाकरे यांना जे आधी वाटत होतं की नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्यासारखे खोटारडे लोक आजपर्यंत मी पाहिलेलं नाही आहे, इतकं खोटं बोलणारा पंतप्रधान मी आयुष्यात कधी पाहिला नाही, असं जे राज ठाकरे खूपदा म्हणालेले आहेत, मला असं वाटतं की ते त्यांच्या मनात असेल आणि कुठल्या तरी दबावामुळे त्यांनी तो प्रचार त्यामधल्या काळामध्ये केला असेल. पण राज ठाकरेंना असं न बोलावणं हे खरं तर चांगलं नाही आहे. म्हणजे ज्या माणसांनी तुमच्या जागा जिंकून याव्यात म्हणून प्रचार केला, ज्या माणसाची एकही सीट लोकसभेला नसतानाही त्यांनी तुमच्यासाठी ताकद खर्च केली, त्यांचे कार्यकर्ते वापरले, सगळ्या महायुतीच्या निवडणुकांच्या दरम्यान, मतदानाच्या दरम्यान बूथवर सगळे जे कार्यकर्ते होते हे मनसेचे जास्त कार्यकर्ते होते, मुंबईमध्येही तुम्ही लोकांना विचारा. मात्र राज ठाकरे यांनाच बोलवलेलं नसेल किंवा ते तिथे दिसले नाही, त्यामुळे मनसेचे कार्यकर्ते नाराज आहेत असं दिसतंय. आणि अर्थातच हे जे काही वागणं आहे हे BJPने गेल्या 10 वर्षामध्ये जे काही धोरण अवलंबलेलं आहे, त्यांचे सगळे जे नेते कार्यकर्ते ज्या प्रकारे वागत आहेत त्याला साजेसच ते आहे. म्हणजे ते वापर झाला की तुमच्याकडे बघत पण नाही, वापर झाला आणि तुम्ही कामाचे नाही आहे असं लक्षात आलं की ते तुम्हाला टाकून देतात, अशा प्रकारे झालेलं आहे. अशा लोकांच्या प्रतिक्रिया सोशल मीडियावर पाहायला मिळतात. लोक असं म्हणतात की झालं आता निवडणुका झाल्या आणि त्यांना जे मिळवायचं होतं ते मिळालं, त्यामुळे त्यांना आता तुमची गरज नाही आहे. आणि काही लोकांना हेही वाटतं की राज ठाकरे हा फॅक्टर कामी आलेला नाही आहे, कारण राज ठाकरेंनी ज्या ज्या ठिकाणी सभा घेतल्या त्याच्यातल्या, जसं पुण्यातली सभा असेल, नारायण राणेंच्या तिथे घेतलेली सभा असेल, या ठिकाणी विजय मिळालेला आहे भाजपला. मात्र मुंबईमधल्या जर तुम्ही सभा पाहिल्या, तुम्हाला शेजारी स्क्रीनवर दिसत असेल, तर मुंबईमध्ये राज ठाकरे यांच्या सभांचा काहीही परिणाम झालेला नाही आहे किंवा त्याच्यामुळे तितका फायदा झालेला नाही आहे. जसं तुम्ही पहा की उत्तर मुंबईमध्ये काँग्रेसचा उमेदवार निवडून आलेला आहे, तिथेही राज ठाकरेंनी सभा घेतलेली होती. वर्षा गायकवाड जिथे निवडून आलेले आहे, उज्ज्वल निकम हरलेले आहेत. किंवा मुंबई दक्षिण मध्यमध्ये अनिल देसाई शिवसेना UBT गटाचे नेते निवडून आलेले आहेत. राहुल शेवाळे शिवसेना शिंदे गटाचे होते, ते हरलेले आहे. राज ठाकरे यांनी त्यांच्यासाठी ही सभा घेतली होती. किंवा दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत शिवसेना UBT गटाचे नेते जिंकून आलेले आहेत, यामिनी जाधव हरलेले आहेत. आणि मुंबई उत्तर पूर्व ईशान्यमध्येही संजय दीना पाटील शिवसेना ठाकरे गट हे जिंकून आलेले मिहीर कोटेचा आहे. मुंबईमध्ये राज ठाकरे यांनी ज्या 6 जागांसाठी सभा घेतलेल्या होत्या त्यापैकी फक्त 2 जागी भाजपला फायदा झालेला आहे. तसा तर एकच जागी झालेला आहे, एका ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे वायकर निवडून आलेले आहेत. 4 ठिकाणी, 6 पैकी 4 ठिकाणी राज ठाकरे यांच्या सभांचा तसा फायदा झालेला नाही आहे आणि त्यांच्या विरोधातले उमेदवार जिंकून आलेले आहे. आणि त्यामुळेही असेल की भाजपला असं कळलं की राज ठाकरे यांच्या सभांचा तितका परिणाम होत नाही आहे. तर हे सगळं झाल्यामुळेच मनसेला शपथविधीला बोलवलं नसेल का? तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.